नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली 12 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भोकर, आवक आलेली 12 क्विंटलची, किमान दर भेटले 7231 रुपये, कमाल दर भेटले 7260 रुपये आणि सर्वात दर भेटले 7245 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक आलेली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले 6795 रुपये, कमाल दर भेटले 7680 रुपये आणि सर्वात दर भेटले 7680 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आलेली 700 क्विंटलची, किमान दर भेटले 7110 रुपये, कमाल दर भेटले 7510 रुपये आणि सर्वात दर भेटले 7310 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुरुम, जात आहे गज्जर, आवक आलेली 545 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7680 रुपये आणि सर्वात दर भेटले 7680 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली 2244 क्विंटलची, किमान दर भेटले 6350 रुपये, कमाल दर भेटले 7745 रुपये आणि सर्वात दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 5019 क्विंटलची, जात आहे लाल, किमान दर भेटले 7550 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वात दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे, जात आहे लाल, आवक आलेली 138 क्विंटलची, किमान दर भेटले 5334 रुपये, कमाल दर भेटले 6595 रुपये आणि सर्वात दर भेटले 6375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चिखली, जात आहे लाल, आवक आलेली 570 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 2482 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7375 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.